रामकृष्ण हरी. सादर करीत आहे एक गवळण. रास खेळतो कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी. पाच रंगाच्या गवळणी आल्या शृंगार करुणी, पाच रंगाच्या गवळणी आल्या शृंगार करुणी. कुंजवनी रास खेळतो हरी कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी. पहिलीच्या साडीचा रंग असे लाल, कानी कुंडल कंठी मोत्याची माळ, कानी कुंडल कंठी मोत्याची माळ. ऋण झुन ऋण झुन पायी वाजे पैंजण, ऋण झुन ऋण झुन पायी वाजे पैंजण. कुंजवनी रास खेळतो हरी कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी. दुसरीच्या साडीचा रंग असे हिरवा, दुसरीच्या साडीचा रंग असे हिरवा, हिरव्या कंकणाचा नाद ऐकू येतो माधवा, हिरव्या कंकणाचा नाद ऐकू येतो माधवा. कान्हा वाजवितो पावा राधा नाचे थया थया, कान्हा वाजवितो पावा राधा नाचे थया थया. कुंजवनी रास खेळतो हरी कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी. तिसरीच्या साडीचा रंग असे अंजिरी, तिसरीच्या साडीचा रंग असे अंजिरी, पैंजणाच्या तालावर वाजता ती घागरी, पैंजणाच्या तालावर वाजता ती घागरी. सोड पदराला हरी नको करू मस्करी, सोड पदराला हरी नको करू मस्करी. कुंजवनी रास खेळतो हरी कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी. चौथी गवळण चंद्रकला कळी, चौथी गवळण चंद्रकला कळी, आंबाड्यावर शोभत असे मोत्याची जाळी, आंबाड्यावर शोभत असे मोत्याची जाळी. फेर झिम्म्याचा धरुणी खेळ खेळे चक्रपाणी, फेर झिम्म्याचा धरुणी खेळ खेळे चक्रपाणी. कुंजवनी रास खेळतो हरी कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी. पाचवी गवळण रंग सफेद, पाचवी गवळण रंग सफेद, एका जनार्दनी राधे गोविंद, एका जनार्दनी राधे गोविंद. आले शरण मी हरी जागा देई चरणावरी, आले शरण मी हरी जागा देई चरणावरी. कुंजवनी रास खेळतो हरी कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी. पाच रंगाच्या गवळणी आल्या शृंगार करोनी, पाच रंगाच्या गवळणी आल्या शृंगार करोनी. कुंजवनी रास खेळतो हरी कुंजवनी, रास खेळतो हरी कुंजवनी.
या कान्हाने खोडी माझी केली रे, या कृष्णाने खोडी माझी केली रे, याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे, याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. या कान्हाने खोडी माझी केली रे, या कृष्णाने खोडी माझी केली रे, याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे, याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. जात होते मी यमुनेला, जात होते मी यमुनेला, आडवा कान्हा येतो वाटेला, आडवा कान्हा येतो वाटेला, याने पाण्याचा फोडिला माठ अन टिचली माझी बांगडी रे, याने पाण्याचा फोडिला माठ अन टिचली माझी बांगडी रे. या कान्हाने खोडी माझी केली रे, या कृष्णाने खोडी माझी केली रे, याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. जात होते मी मथुरेला, आडवा कान्हा येतो वाटेला. जात होते मी मथुरेला, आडवा कान्हा येतो वाटेला. याने दह्याचा फोडिला माठ अन टिचली माझी बांगडी रे. याने दह्याचा फोडिला माठ अन टिचली माझी बांगडी रे. या कान्हाने खोडी माझी केली रे, या कृष्णाने खोडी माझी केली रे. याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. एका जनार्दनी गवळण, एका जनार्दनी गवळण, आली हरीला शरण, आली हरीला शरण. दाढी वेणीची बांधली गाठ अन टिचली माझी बांगडी रे. दाढी वेणीची बांधली गाठ अन टिचली माझी बांगडी रे. या कान्हाने खोडी माझी केली रे, या कृष्णाने खोडी माझी केली रे. याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. याने जोराने ओढिला हात अन टिचली माझी बांगडी रे. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबळीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबळीवाला ग. घोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न घोंगडीवाला. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबळीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबळीवाला ग. जमुनी पोर यमुना तीरी वाटती गोपाळकाला ग, जमवूनी पोर यमुना तीरी वाटती गोपाळकाला ग, वाटती गोपाळकाला ग. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग. कांबडीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबडीवाला, कांबडीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबडीवाला. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग. जमुनी पोर यमुना तीरी वाटती गोपाळकाला ग, जमुनी पोर यमुना तीरी वाटती गोपाळकाला ग, वाटती गोपाळकाला ग. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग. रात्री बाई मंदिरी आला, कानात निरोप सांगून गेला. रात्री बाई मंदिरी आला, कानात निरोप सांगून गेला, कानात निरोप सांगून गेला. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग. कांबडीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबडीवाला, कांबडीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबडीवाला. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग. जणी म्हणे विठूच्या गळा घाला वैजंती माळा ग, जणी म्हणे विठूच्या गळा घाला वैजंती माळा ग, घाला वैजंती माळा ग. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग. कांबडीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबडीवाला, कांबडीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबडीवाला. राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबडीवाला ग. मी चालले, मी चालले, मी चालले वृंदावनी, मी चालले, मी चालले, मी चालले वृंदावनी. माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कृष्णाला, कृष्णाला कळवा कुणी. चला लगबग जाऊ चला, रास क्रीडाही पाहू चला, चला लगबग जाऊ चला, रास क्रीडाही पाहू चला. नटून थटून, नटून थटून राधा गवळण आली, नटून थटून, नटून थटून राधा गवळण आली. माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कृष्णाला, कृष्णाला कळवा कुणी. काखेत बाळ पायात चाळ, भाळी कुंकू नैनी काजळ, काखेत बाळ पायात चाळ, भाळी कुंकू नैनी काजळ. पायी रुणझुण, पायी रुणझुण वाजती पैंजणी, पायी रुणझुण, पायी रुणझुण वाजती पैंजणी. माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कृष्णाला, कृष्णाला कळवा कुणी. एका जनार्दनी गवळण आली, रास क्रीडा खेळू लागली. एका जनार्दनी गवळण आली, रास क्रीडा खेळू लागली. गौरी शंकर, गौरी शंकर आले कैलासावरुनी, गौरी शंकर, गौरी शंकर आले कैलासावरुनी. माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कृष्णाला, कृष्णाला कळवा कुणी. मी चालले, मी चालले, मी चालले वृंदावनी, मी चालले, मी चालले, मी चालले वृंदावनी. माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कान्हाला, कान्हाला कळवा कुणी, माझ्या कृष्णाला, कृष्णाला कळवा कुणी.
वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. शेणाचे शिंतोडे अंगावर उडतील, शेणाचे शिंतोडे अंगावर उडतील, साडीला खोच जरा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. डोईवर केस भुर भुर उडतील, डोईवर केस भुर भुर उडतील, आवरून बांध जुडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. शेणाचे वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. शेणाचे शिंतोडे अंगावर उडतील, शेणाचे शिंतोडे अंगावर उडतील, साडीला खोच जरा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. डोईवर केस भुर भुर उडतील, डोईवर केस भुर भुर उडतील, आवरून बांध जुडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, आवरून बांध जुडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. गावातील लोक टकमक बघतील, गावातील लोक टकमक बघतील, थुंकून टाक विडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण श्रीरंग माझा वेडा ग राधे जरा वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा वाकून टाक सडा.